मी सविता आनंदराव चव्हाण, राहणार कोल्हापूर, उमा टॉकीजवळ, रविवार पेठ. माझं वय चौसष्ट वर्ष. मला गुडघ्याचा सात आठ वर्षापासून त्रास होत होता. गुडघे खूप दुखत होते. असं आमच्या ओळखीच्या यांनी के स्टारचा पत्ता दिला. तिथं गिरीश मोटे सर आहेत म्हणून सांगितलं. मी त्यांची त्यांना भेटले आणि त्यांनी रिप्लेसमेंटबद्दल सर्व माहिती सांगितली आणि ऑपरेशनसाठी मी तयार नव्हते, पण त्यांनी माझी भीती घालवली सगळी आणि माझं शुक्रवारी ऑपरेशन झालं. चांगलं झालं ऑपरेशन. मी आता व्यवस्थित चालू शकते. इथला स्टाफ पण चांगला आहे. सगळ्या सिस्टर ब्रदर चांगले आहेत. स्वच्छताही आहे. इथलं जेवण वगैरे छान आहे. व्यव- चांगली पेशंटची काळजी घेतात.